हाय, हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाची प्रार्थना. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आज मी श्रेयांचं वाचन घेते आहे, कारण त्याच्या शाळेमध्ये आज गोष्ट सांगायची होती त्याला, म्हणजे वाचून दाखवायची होती, त्यामुळे त्याचं वाचन घेत होते. आणि वाचन झाल्यानंतरच मग आम्हाला शाळेत जायचं होतं. खूप गडबड झाली होती, अचानकच कळलं होतं की आज वाचन घेणार आहेत, त्याच्यामुळे मग त्याचं वाचन घेत होते.
होते. दिनूला त्याची गंमत वाटली. दिनू थेंबाला म्हणाला, थेंबा थेंबा जरा माझ्याशी बोल थेंब.
त्याचं वाचन घेऊन झाल्यानंतर त्या वाचनाची एक video करून टीचरला पाठवायची होती. मग ते सगळं आम्ही केलं आणि त्यानंतर मग शाळेची तयारी करून घेतली आणि आम्ही शाळेत जायला निघालो. वाचनाची video करून पाठवायची हे खूप उशिरा कळल्यामुळे आमची खूपच धावपळ झाली होती, कारण शाळेलासुद्धा जायचं होतं आणि शाळेचा टायमिंग होत होता. तरी पण त्याची मी video तयार करून टीचरला पाठवली आणि त्यानंतर आम्ही घाई गडबडीतच तयार झालो शाळेत जायला, कारण खूप उशीर होत होता आणि 12:30ची शाळा असल्यामुळे आम्हाला लवकरच आवरायचं होतं. मग त्याला आम्ही शाळेत सोडून आले. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आराम केला आणि मग त्यानंतर संध्याकाळी परत त्याला शाळेतून घेऊन आले. त्यानंतरचा हा video आहे. तर शाळेतनं घेऊन आल्यानंतर कामं वगैरे आवरायची होती, म्हणून मग पटापट कामं आवरायला घेतली. तर पहिलं तर मी घरचं झाडू काढून घेतला, कारण कधी कधी जाताना मी शाळेत जायच्या अगोदर काढून घेते झाडू वगैरे, पण यावेळेस काय भेटलं नाही करायला, कारण माझं दुसरं काम चालू होतं, म्हणजे एडिटिंग वगैरे करायचं होतं. त्याच्यामुळे मग झाडू वगैरे मारायला वेळ नाही भेटला आणि छकुलीसुद्धा लवकर उठली नव्हती, तिला उठेपर्यंत वेळ झाला होता. मग तिला उठल्यानंतर थोडा वेळ घेऊन बसावं लागतं, त्याच्यामुळे मग झाडू वगैरे मारायचं राहूनच गेलं होतं. मग म्हटलं आता त्याला शाळेतून घेऊन आले आणि पटापट लगेच आतलं झाडू मारून घेतलं आणि आतला झाडू मारून झाल्यानंतर मग बाहेरचासुद्धा झाडू मारायचा होता, तोसुद्धा झाडू मारून घेतला. आणि आल्यानंतर मला मोटार वगैरे लावायची असते, कारण आमच्यावरती तिसऱ्या मजल्यावर मुलं राहतात, त्यांना पाणी लागतं, त्यामुळे मग मोटार लावावी लागते. त्यासाठी मग माझी गडबड असते संध्याकाळची, खूप संध्याकाळची धावपळ होते, त्याच्यामुळे अर्धी कामं करून जाते, पण यावेळेस करायला भेटली नाही. तर सगळं माझी कामं आवरली, कपडे वगैरे काढून ठेवले होते आणि त्यानंतर मग मला वांग्याची भाजी बनवायची होती. तसं तर मला वांगे आवडत नाहीत, मी फक्त रस्सा खाते वांग्याचा, पण हे आवडीने खातात, ह्यांना खूप आवडते वांगी, म्हणून मग मी आणली होती. आणि तुम्हाला म्हटलं होतं की लोखंडीच्या कढईत मी सुक्या भाज्या बनवणार आहे, पण म्हटलं आज बघूया रस्सा भाजी बनवून त्याची टेस्ट कशी लागते ती. आणि लोखंडाची कढईसुद्धा आता व्यवस्थित झाली आहे, म्हणजे त्याचा काळपटपणा सगळा व्यवस्थित निघून गेला आहे. त्यामुळे मग आज मी रस्सा भाजी करायची ठरवली होती. तर इथे मी आता फोडणी दिली आणि फोडणीत कांदा आणि कढीपत्ता वगैरे टाकून दिला आणि टोमॅटो पण टाकून दिला आहे आणि त्याआधी मी ह्याला वांग्यांना चांगलं भाजून घेतलं होतं, तेलामध्ये परतून घेतलं होतं. थोडंच परतलं जेणेकरून त्याचा कच्चेपणा लवकर निघून जाईल आणि भाजी पण पटकन शिजेल. आणि त्यात मी कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेतला आणि त्यानंतर मग आता आवडीचे मसाले टाकून देते. तर मी माझ्या जेवणामध्ये कांदा मसाला आणि मम्मीने दिलेलं तिखट वापरते आणि हळद वगैरे आणि किचन किंग मसाला कधी असतो माझ्या जेवणामध्ये, कधी कधी सब्जी मसालासुद्धा असतो. आलटून पालटून मसाले वापरते मी. तर यावेळेस मी किचन किंग मसाला वापरला आहे. आणि त्यानंतर मग घरचा हा मी तुम्हाला एकदा video मध्ये शेअर केला होता की आम्ही गोडा मसाला वापरतो, तर तोच मी गोडा मसाला आता इथे टाकून दिला आहे. आणि भाजी मध्ये थोडंसं पाणी घालून दिलं आणि छान शिजायला आता वांगे आणि बटाटे त्यात टाकून दिलेत, कारण बटाटे मी आणि श्रेयान आम्ही दोघं खाऊ, त्यामुळे मग बटाटे पण टाकून दिलेत. आणि आता तिथे मी भाजी शिजायला ठेवली आहे. मीठ टाकून दिलं थोडंसं आणि त्यानंतर ही थोडीशी एक चमचाभर साखर टाकले. साखर टाकल्यावरती भाजीला खूप छान टेस्ट येते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तरी पण हे बनवतात तशी तर माझी भाजी झाली नाही आहे, कारण ह्यांच्या हातची भाजी खूपच छान लागते ही वांग्याची भाजी. याच्यात फक्त शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकायचं होतं, पण माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट संपलं होतं, त्याच्यामुळे मग मी काय शेंगदाण्याचं कूट टाकू शकले नाही. तुम्ही एकदा शेंगदाण्याचं कूट टाकून पण करून बघा, खूप छान होते. त्यानंतर इथे मी साईडला डाळीलासुद्धा फोडणी दिली होती. मी फोडणीचीच डाळ करते सहसा. वाटण्याची डाळ करायला खूप वेळ लागतो, तेवढा वेळ नसतो. आणि इथं तर माझी भाजी तयार झाली आहे, बघा तुम्ही किती छान तरी सुटले भाजीला. तर माझी आता भाजी आणि डाळ तयार झाली आहे. मी कुकरच लावते, त्याच्यामुळे भाजी भात आणि डाळ तयार झाला होता. आणि भाकरी सकाळची होती, त्यामुळे मग भाजली नाही. आता माझं जेवण सगळं तयार झालं होतं आणि मग मी श्रेयांचा अभ्यास घ्यायला बसले होते, त्याचा अभ्यास वगैरे घेतला. आणि त्यानंतर मग इथे आमच्या छकुलीची मस्ती चालू होती. तर तिने डायपरची पिशवी घेतली होती आणि त्याच्यासोबत खेळत होती. ती काही ना काहीतरी उद्योग करतच असते. खेळणी तर खूप सारी आहेत, पूर्ण बास्केट भरून खेळणी आहेत, पण खेळणं खेळायचं सोडून तिचं हे असंच खेळायचं चालू असतं. आज तर तिने हे बघा, तुम्हाला दाखवते तुम्हाला बास्केटमध्ये किती खेळणी आहेत ती. तर आता ती त्या पिशवीसोबत खेळत होती. तर तिचं खेळणं झाल्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. तर भाजी खूपच छान झाली होती.
आणि त्यानंतर त्यांनी येताना रसगुल्ले आणले होते, त्यांना खूप आवडतात म्हणून, तर ते पण आम्ही जेवायला घेतलं. आणि तुम्हाला आजचा माझा व्लॉग कसा वाटला मला कळवा. बाय.